बोलू.
कुठला
अ, माझं नाव आहे अंकिता अनिल पासावणे. नाही, अंकिता आतिश वाघमारे नाव आहे माझं इथलं.
कुठला भाग आहे हा?
मी शिरोळे वस्तीत राहते.
हं,
आज गेल्या बावीस वर्ष झाले मी इथंच राहते. अ, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही इलेक्शनसाठी इथं येता, वोटिंगसाठी या तुम्ही, ते म्हणणं नाही, पण दोन महिने तुम्ही फक्त इथं येऊन विचारतात, ह्याच्यानंतर तुम्ही मला आम्हाला एकदा पण विचारत नाही. आणि काही असू दे, कशाचीच कामं होत नाही इथली गोष्ट आहे काहीच. मग ते काय म्हणायचं, तुम्ही एवढे पाच पाच वर्षांनी येता, साडेतीन वर्षांनी येतात, ते नका येऊ. तुम्ही माणसांना जसं वोटिंगसाठी विचारायला येतात ना, तसं आम्हाला कायमस्वरूपी विचारायला आलं तर आम्ही तुम्हाला का न मत देणार? तसं तुम्ही आम्हाला मत, आम्ही देऊ तुम्हाला मत, पण आम्हाला पण चार गोष्टी तुम्ही विचारायला या. तुम्ही चार दोन महिन्यासाठी येऊन विचारणार, त्याला अर्थ नाही आहे ना.
हं.
आणि पंधराशे रुपयाचं म्हणणं आहे, त्याचं पण बरोबर आहे. तुम्ही पंधराशे रुपये आम्हाला देतात आहे, पण महागाई भरपूर झालेली आहे, ते नको आहे.
मग काय कायमस्वरूपी जॉब पाहिजे तुम्हाला असं पाहिजे?
पंधराशे रुपयाचं म्हणणं काय आहे, बायका पण घर कामं करतात तिथं, कुठल्याच असं नाही की सगळं घरकामं करूनच घरामध्ये भागतात.
पण काम दिलेलं चालेल का पंधराशे ऐवजी?
हां, घर घर मी तर म्हणते घर बसल्या कामं द्या बायकांना.
पंधराशे ऐवजी
तुम्ही पंधराशे रुपये नका देऊ, ते घर बसल्या कामं द्या. म्हणजे कसे प्रत्येकाचे प्रत्येकांना अडचणी पण सुटेल घरामध्ये बसून, पण बायकांना तरी घरात बसून काम तरी द्या. मा मागं पण मी असंच बोललेले, घर बसल्या काम द्या, पण मला पण हे पण आत्ता आत्ता वाटतंय की तुम्ही घर बसल्या काम द्या पंधराशे रुपये देण्यापेक्षा.
काय वाटतं? काय वाटतं, कोण येईल सध्या तुम्हाला कोण आमदार वाटतं तुमच्या पसंत?
येणार आहे तर सिद्धार्थ शिरोळेच येणार आहे तसं म्हणायला गेलं तर. बाकी काय बोलणार मी आता, तेच येणार आहेत निवडून.
माझं नाव मनीषा वाघ आणि ही वस्ती खूप छान आहे. सिद्धार्थ दादांनी ह्या वस्तीसाठी खूप काही केलेलं आहे. मला इथे येऊन पाच सहा वर्षे झालेले आहे आणि भाजपच येणार आहे, शंभर टक्के भाजपच येणार आहे आणि आमच्या इथले आमदार हे सिद्धांत दादाच होणार आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय तुम्हाला कशी वाटली योजना?
चांगली वाटली मला, म्हणजे हे गोरगरिबांसाठी, गावाकडच्या लोकांसाठी खूप चांगली लाडकी बहीण योजना. आज गावाकडे जे लोक घरात बसलेले आहे, ज्या बायका, त्यांच्यासाठी तर खूपच साडेसात हजार आले म्हणजे खूप चांगले आलेले. लाडकी
तुम्हाला काय फायदा झाला तसं वाटतं?
मला पण वाटतं की आले म्हणजे एखादं काम कमी केलं तरी साडेसात हजार आले, आम्हाला खूप बरं वाटलेलं आहे. ठीक आहे.
अ, नमस्कार, मी योगेश मोरे. माझे शिक्षण बी कॉम आहे आणि मी आता जॉबला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये इथे असलेले आता बा म्हणजे जे आमदार आहेत गेल्या पाच वर्षाचे, त्यांचं इथे शून्य काम आहे. गेल्या पाच वर्षामध्ये ते एकदा इथे आलेले आहे. गेल्या दोन महिन्यामध्ये त्यांनी चार वेळा चकरा मारल्या. त्याचप्रमाणे त्यांचा इथे विकास कामाचा कुठल्याही प्रकारचा अ, हे नाही आहे, अजेंडा नाही आहे. इथे जी होणारी कामं आहे ती इथली सर्वसामान्य लोकं स्वतः जाऊन स्वतः कामं पूर्ण करून घेत आहेत. ज्याप्रमाणे आमदारांनी इथे येऊन लोकांशी संपर्क साधला पाहिजे त्या प्रकारे कुठल्याही प्रकारचा संपर्क साधला जात नाही आहे.
त्याचप्रमाणे आमदारांनी ज्याप्रमाणे इथल्या नागरिकांशी संपर्क करून इथले काही प्रश्न आहेत ते मांडले पाहिजे, तेही मांडले जात नाही आहेत. त्याचप्रमाणे इथे असलेले सार्वजनिक जी काही कामं आहेत, मंडळांची म्हणा, डागडुगीची म्हणा, ही कुठल्याही प्रकारे होत नाही. ज्यावेळेस लोक दहा लोकं वीस लोकं जेव्हा आमदारच्या इथे तीन तीन चार चार चकरा मारतात तेव्हा एखादा माणूस येऊन फक्त येतो, चेक करतो, करू करू म्हणतो, आश्वासनं देऊन जो निघून जातो तो काय परत येत नाही आहे. अशाच प्रकारची सगळी कामं इथे झालेली आहेत. त्यामुळे आता परिवर्तनाची वेळ नक्कीच आली असं मला वाटते आणि लोकांनी पण या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि लोकांनी परिवर्तन घडवून दाखवावं. माझं असं म्हणणं नाही आहे की बी जे पीचं आहे म्हणून नाही, कुठल्याही पक्षाचा असू दे, जर तो लोकांची कामं करत नसेल तर लोकांनी नक्कीच पाच वर्षानंतर परिवर्तन त्या ठिकाणी करावं असं माझी न सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.
कोण वाटतं तुम्हाला असं इथं सध्या?
आत्ता असं कोणी वाटत नाही आहे मला, पण जोही जो कुठल्या पक्षाचा येईन त्यांनी कृपया करून नागरिकांशी फक्त इलेक्शनपुरतं न येता नागरिकांच्या समस्या जाणून घ्याव्या व लोकांना येऊन तिथे संपर्क साधून लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. येणारे आमदार असो, नगरसेवक असो किंवा खासदार असो, पुण्याचा विकास करणार करणार म्हणतात, पण पाच वर्ष करून काही करत नाही. एकमेकाची फक्त दोन्ही धुण्यामध्ये राहतात आणि लोकांचा कुठल्याही प्रकारचा विकास होत नाही. लोकांना प्रत्येक गोष्टीला सामोरं जातो. महिलांना घरातल्या प्रत्येक वस्तूपासून ते बाहेर पडेपर्यंत सगळ्या गोष्टींमध्ये वाढलेला खर्च याकडे कोणी दुर्लक्ष करते. असणाऱ्या सबसिड्या ह्या बंद होत आहेत. फक्त तो महिलांना पंधराशे रुपये देऊन कुठल्याही प्रकारच्या गोष्टी होणार नाहीत. पंधराशे रुपये दिल्यानंतर वाढलेल्या बाकीच्या घरातल्या वस्तूंच्या किमती याचा विचार केला तर ते पंधराशे रुपये कुठल्याही प्रकारे परवडणारे नाहीत. त्याप्रमाणे लोकांनी विचार करावा आणि अशा प्रकारे या भूलथापांना न घाबरता काहीतरी ठोस निर्णय घेऊन येणाऱ्या विकास कामांसाठी जो लढेल अशाच व्यक्तीला निवडून द्यावे. धन्यवाद.
Thank you.
Nirmala Narhari सोनार.
एक मिनिट, एक हां, एक.
हां, कोणती कॉलनी आहे तुमची?
हे इथंच आहे माझं घर.
नाव नाव
बाराशे दोन शिवाजीनगर, पुणे चार.
ओके.
कुठले भाग आहे हा?
काय प्रचाराचं कसं आहे, इलेक्शनचं वातावरण तुमच्या भागात?
आमच्या इथं मस्त वातावरण आहे, चांगलं वातावरण आहे आणि कुणी काळजी न करता भाजप येणार हे शंभर टक्के मी सांगते तुम्हाला, दत्त मंदिरासमोर उभं राहून.
ठीक आहे, धन्यवाद.